इचलकरंजी येथे वस्त्र संस्कृती विषयक कार्यशाळेला प्रारंभ. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं आयोजन. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत इचलकरंजी येथे वस्त्र संस्कृती विषयक दोन दिवसीय कार्यशाळेचं आयोजन श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे करण्यात आलेलं आहे. सदर कार्यशाळेचं उद्घाटन शनिवारी संपन्न झालं.
यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, महापालिकेचे सहाय्यक उपायुक्त विजय राजापुरे, कोष्टी समाजाचे प्रकाश सातपुते, उद्योगपती श्यामसुंदर मर्दा, डीकेटीईचे वैभव डिगे, संतोष पाटील, चंद्रकांत मगदुम, चितकला कुलकर्णी, सायबर कॉलेजच्या ज्योती हिरेमठ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी उद्घाटक म्हणून बोलताना अशोक स्वामी यांनी उपस्थितांना संबोधित केले. महाराष्ट्राची पारंपरिक वस्त्र संस्कृती, वस्त्र संस्कृतीमध्ये होत असणारे बदल, वस्त्र संस्कृतीचे महत्त्व आणि वस्त्र संस्कृतीचे जतन संवर्धन यावर विविध मान्यवरांची व्याख्याने, चर्चासत्र आणि कार्यशाळा याचं आयोजन केलेलं आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली या दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सांस्कृतिक कार्य विभागाचे अपर मुख्य सचिव तथा मुख्यमंत्री कार्यालयाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक विभीषण चौरे संकल्पनेतून ही कार्यशाळा संपन्न होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.